आणि म्हणजे मागच्या काही दिवसात जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले, पूर परिस्थिती आली. मात्र अशाही वेळी जिल्हा जो आहे तो वगळल्याचं बघण्यात येत आहे.
हे खरं आहे की यावर्षी जून महिन्यात पाऊस सुरू झाला, जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि सततच्या पावसामुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं. कृषी विभाग आणि महसूल विभाग या दोन्ही विभागानं पंचनामे केले आणि हा अहवाल 72 तासात शासनाला पाठवायचा होता. मात्र RDC यांनी ती फाईल 7 दिवस स्वतःच्या कार्यालयात ठेवली आणि त्यामुळं पहिल्या यादीमध्ये दसऱ्याला जे शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं आहे ते अनुदान जालना जिल्ह्याला मिळालं नाही. जालना जिल्हा पहिल्या यादीत वगळला. माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री, माननीय कृषी मंत्री यांच्याकडे मी ही तक्रार केली की आमच्या जिल्ह्याची RDCच्या एका छोट्या चुकीमुळं शेतकऱ्यांची नुकसान झालेलं आहे, त्यांना दसऱ्याला पैसे मिळणार होते मात्र ते मिळाले नाही. याची शासनानं दखल घेतली आणि त्यांना RDC पदावरून काढलेला आहे आणि नवीन RDC कडे आता चार्ज दिलेला आहे.
पण अतिवृष्टीच्या यादीमध्ये येण्यासाठी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळण्यासाठी आता तुमच्या वतीनं लोकप्रतिनिधी म्हणून काय प्रयत्न केले जाणार आहे, कारण लाखो हेक्टरचं नुकसान जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
माननीय अर्जुनराव खोतकर आहेत, नारायणराव कुचे आहेत, मी आहेत, आम्ही सरकारच्या संपर्कात आहोत. जी पहिली यादी उशिरा गेली त्याच्यामुळं अतिवृष्टी होऊन 65 मिली, 100 मिली, 150 मिली पाऊस पडूनही ते मंडळ वगळले होते. त्या सर्व मंडळामध्ये आता जुनी जी अतिवृष्टी झाली जुलै महिन्यातली त्याचा प्रस्ताव गेलेला आहे. ते मंडळ अधिक 49 मंडळापैकी 46 मंडळ निकषात बसलेले आहेत. आमची मागणी आहे की सरसकटच द्या, आता सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी. मुख्यमंत्री महोदयांनी हेक्टरी 50,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्याच्या बाजूचं हे सरकार आहे, त्यामुळं सरसकट मदत मिळेल. शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याच्या संदर्भात मी शेतकऱ्यांना, लोकप्रतिनिधींना, सरपंचांना, महसूल आणि कृषी विभागाला आवाहन केलेलं आहे की पीक विमा मिळवण्याच्या काही प्रक्रिया आहेत. एक तर त्याचे पीक कापणी प्रयोग असतो आणि तो पीक कापणी प्रयोग आता सुरू होतो. 10 गुंठ्यामध्ये सोयाबीन किती निघालं, 10 गुंठ्यात कपाशी किती झाला, मूग, उडीद, बाजरी, मका 10 गुंठ्याचा एका मंडळात 2 ठिकाणी पीक कापणी प्रयोग होईल 20 गावात आणि त्या पीक कापणी प्रयोगाच्या आधारे पीक विमा मिळत असतो. या संदर्भात 1000 लोकांची बैठक सरपंच, लोकप्रतिनिधी, शेतकरी, परतूर मंठा दोन्ही बैठका झाल्या आणि त्याच्यात आम्ही सूचना दिल्यात की पीक कापणी प्रयोग करताना शेतकऱ्यांचं जिथं खरोखर नुकसान झालेलं आहे तिथलचा पीक कापणी प्रयोग करा, नाहीतर टेकाडावरची जमीन आहे, मोरंडीची जमीन आहे, मुबलक खत टाकलेलं आहे, डामक्या म्हणतो आपण ती डामक्यातली जमीन आहे, असं जर झालं तर मग पीक विमा मिळणार नाही. यासाठी पीक कापणी प्रयोगावर आपण सुद्धा सातत्यानं टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून माहिती देत राहा. दुसरा मुद्दा आहे की पीक विमा मिळण्याच्या संदर्भात माननीय मोदीजींच्या सरकारनं कॅबिनेट मंत्रिमंडळाचा निर्णय केलेला आहे की जर पीक कापणी प्रयोग नीट झाला नाही आणि शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर त्यांच्यावर अन्याय होईल. म्हणजे पीक कंपन्याबरोबर करार केलेला आहे की 33% जास्त नुकसान झालं असेल तर सरसकट पीक विमा दिला पाहिजे, असा कॅबिनेट मंत्रिमंडळाचा निर्णय असल्यामुळं एकतर पीक विमा मिळेल, केंद्र सरकारची मदत मिळेल आणि राज्याची मदत मिळेल. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त देण्याचं सरकारचं धोरण आहे.
भाऊ, मला सांगा की मोठ्या प्रतीक्षेनंतर या सगळ्या लोकांना जे आहे ते आता नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीचं हे सगळं घडून आलं?
सर्वप्रथम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, माननीय अजितदादा पवार, महायुतीच्या सरकारनं 5 वर्ष ते 20 वर्ष वेटिंगवर असलेल्या गोर गरीब अनुकंपा धर्तीच्या वेटिंगवर असलेल्यांना न्याय दिला आहे. आज राज्यातल्या 10,000 मुलं आणि मुली यांना नोकरी दिल्याचा आनंद आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. 20 वर्षापासूनची जी वेटिंग लिस्ट होती ती आता संपलेली आहे आणि 10,000 लोकांना, मुलांना मुलींना नोकरी दिली. कोणाची आई वारली होती नोकरीमध्ये, कोणाचे वडील वारले होते, कोणाचा मुलगा वारला, कोणाचा भाऊ निधन झालं आणि निधन झालेल्या लोकांना न्याय मिळत नव्हता. जिल्हाधिकारी कार्यालयात, जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयात, जिल्हा परिषदमध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये हे लोक सातत्याने वेटिंग लिस्ट पाहण्यासाठी यायचे, परंतु सरकार भूमिका घेत नव्हतं. मात्र माननीय आमच्या मुख्यमंत्री आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आणि 10,000 लोकांना न्याय दिला. आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय माजी मंत्री आमचे ज्येष्ठ नेते अर्जुनराव खोतकर, नारायणराव कुचे जिल्हाधिकारी आणि आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये 128 मुलं आणि मुलींना आज नोकरीचे प्रमाणपत्र वाटलेले आहेत. आज ते सगळे सरकारी कर्मचारी झालेले आहेत. त्यांच्यावर खऱ्या अर्थानं अन्याय झाला होता. 17 वेळा अनुकंपा धर्तीवर नोकरी देण्याचे 17 वेळा GR निघाले, मात्र ते त्यांना नोकरी मिळाली नाही. आज मात्र 10,000 कुटुंबाला न्याय मिळालेला आहे.
भाऊ, मागच्या काही दिवसांपासून सातत्याने पाऊस पडतोय, नुकसान झाले, मात्र जिल्हा वगळण्यात आला होता. आता जी मदत सरकारनं द्यायला हवी होती ती पहिल्या टप्प्यामध्ये जालन्याला मिळाली नाही, त्यामुळं दसऱ्याच्या सणाला शेतकरी वंचित आहेत.
ज्येष्ठ नेते माननीय बबनरावांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्या अधिकाऱ्याने हे पाप केलं त्यांना हे भोगावं लागणार आहे. शेतकऱ्याचा टाटाटी लागेल आणि कारवाई होईल, परंतु आमचं सरकार खंबीर आहे. कोणी काही चूक केली याचा अर्थ काही होणार नाही अशातला भाग नाही. निश्चितपणे या संदर्भामध्ये कडक कारवाई या सर्व लोकांवरती या ठिकाणी होणार आहे.
लाखो हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. पीक पाहणी, ई पीक पाहणी जी आहे पीक विमा मिळण्यासाठी ती झालेली नाही. अशा वेळेला अशा शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी काय
नाही, मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये आता सरसकटचा निर्णयापर्यंत ते गेलेले आहेत. तो निर्णय झाल्यानंतर मग काय, फक्त आता जिओ टॅगिंगचे फोटो ग्राह्य मानले जाणार आहेत. तुमच्या सर्व त्या ठिकाणचे जे पुरावे आहेत ते सर्व ग्राह्य मानून पुढच्या लोकांना ते दिले जाणार आहेत.
Okay, thank you.
Thank you.
टोला लगावला की दसऱ्याला या लोकांनी शस्त्र म्हणून अमित शहाच्या जोड्याची पूजा केली.
संजय राऊत विनाशकाले विपरीत बुद्धी यांनी बाळासाहेबांची शिवसेना बुडवली आहे. आता संजय राऊत सांगतात की शिवसेनेनं अमित शहा साहेबांच्या जोड्याची पूजा केली, म्हणजे विकृती आहे. माननीय केंद्रीय मंत्री अमित शहा साहेब आहेत, नरेंद्र मोदीजी आहेत, महायुतीच्या सरकारला प्रत्येक संकटाच्या काळात मदत करतात आणि देशामध्ये Maharashtra ला झुकतं माप देतात. अशा वेळी केंद्रीय मंत्र्यांना, गृहमंत्र्यांना भेटणं म्हणजे जोड्याची पूजा केली असं नाहीये. त्यांना हा प्रश्न विचारा किंवा अर्जुनराव माझ्यापेक्षा जास्त सांगू शकतील, कारण ते त्या पक्षात स्थापनेपासून आहेत. त्यांच्या पक्षानं सोनिया गांधींच्या चपलाची पूजा केली असं म्हणावं का आम्ही? विनाशकाले विपरीत बुद्धी, वायफळ बडबड करतात आणि त्यांच्याकडे आता लोक लक्ष देत नाहीयेत. त्यांना निवडणुकीमध्ये त्यांची जागा Maharashtra तल्या 13 कोटी जनतेनं दाखवलेली आहे. त्याच्यामुळं संजय राऊत म्हणजे भोंगा नाव पडलं त्यांचं. अशा भोंग्याच्यावर प्रतिक्रिया खरं तर द्यायला नको, पण आपण प्रश्न विचारलात त्याच्यामुळं मला हे बोलावं लागलं.